मस्साजोगमध्ये धनंजय देशमुखांनी न्यायासाठी शोले स्टाईल आंदोलन केलं. संतोष देशमुखांच्या हत्येला महिना उलटून गेलाय. 8 आरोपींवरती पोलिसांनी मोक्का लावलाय. त्यातला एक आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. तर मुख्य सूत्रधार अजूनही मोक्काच्या बाहेर असल्याचा देशमुख कुटुंबाचा आरोप आहे. धनंजय देशमुखांनी सकाळी शोले आंदोलनाची हाक दिली होती. त्यामुळे पोलीस गावातील मोबाईल टॉवरला कडं करून बसलेले होते. धनंजय देशमुखांनी पोलिसांना चकवा देत गावच्या पाण्याची टाकी गाठली. त्यांनी कलेक्टर आणि पोलीस अधीक्षकांनी घटनास्थळी येऊन चर्चा करावी अशी मागणी केली. टाकीवर चढून गेलेल्या धनंजय देशमुखांना भोवळ आली. टाकीवर धनंजय देशमुख आणि टाकीखाली गावकरी आंदोलन करत होते. दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास धनंजय देशमुखांचं पोलीस अधीक्षक Navneet Kawat यांच्याशी फोनवरून बोलणं झालं. तोपर्यंत घटनास्थळी मनोज जरांगे देखील पोहोचले. जरांगे पाटलांनी आवाहन करताच धनंजय देशमुख खाली उतरले. दरम्यान टाकीखाली उतरलेल्या धनंजय देशमुखांनी मुख्य सूत्रधाराला मोक्का लावावा अशी मागणी केली आहे. तर धनंजय देशमुखांनी ज्या मागण्या केल्या होत्या त्या मागण्या पूर्ण करणार असल्याची ग्वाही पोलीस अधीक्षक Navneet Kawat यांनी दिली आहे.
हे प्रॉपर तपास कुठंच झाला नाही. हे असंच तपास कुठं जरी गेला तरी कच्ची शिदोरी घेऊन काहीच होणार नाही ना. बेस कुठं आहे सोडून द्या, 28 मेचे FIR सोडून द्या. 6 तारखेला काय घडलं, 6 तारखेला पवनचक्कीवर कोणते कोणते सरपंच आले, त्यांना कोणाकोणाचा फोन आला, अट्रॉसिटीची केस का नाही घेतली. दुपारी 1 ते संध्याकाळी 2 वाजेपर्यंत तो दलित बांधव आमचा बसून होता, पाया पडत होता महाजन साहेबाच्या, ती केस घेतली नाही. प्रसार माध्यमाने ह्या गोष्टी मेन्शन करून आज तुम्ही सगळ्यांना दाखवा.
धनंजय देशमुख त्यांची जो डिमांड होती बेसिकली तपासाच्या बद्दल CIDने काय केलेलं आहे, SITचे हेडसोबत त्यांची मीटिंग करण्याची त्यांची ख्वाहिश होती. त्यासाठी आपण SITचे हेड त्यांच्याशी बोलून आणि वरिष्ठ पातळीवर त्यांच्याशी बोलून आपण अपॉइंटमेंट केलेलं आहे. SITचे हेड उद्या इथे येत आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या आणि दोघांचा संवाद होईल.